मी शीतल कदम. माझं इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग झालेलं आहे. मी पुण्यात गेली 10 ते 12 वर्ष राहते. माझ्या मिस्टरांचासुद्धा इथे पुण्यात एक व्यवसाय आहे. मी लग्ना अगोदर एका ऑटोमोबाईल कंपनीमध्ये जॉब करत होते. त्याच्यानंतर मी काही 1-2 वर्ष इंजिनिअरिंग कॉलेजवर ॲज अ प्रोफेसर म्हणून सुद्धा जॉब केले. पण नंतर लग्नानंतर काय झाले की मुलांच्या जबाबदाऱ्या आल्या, घरच्या जबाबदाऱ्या आल्या, त्याच्यामुळे मला पूर्ण वेळ हा जॉब आणि मुलं या दोघांमध्ये डिव्हाइड करता येत नव्हता, तर मला जॉब तो सोडावा लागला. त्याच दरम्यान मी फेसबुकवर सक्सेस अबॅकसची फ्रँचायझीची ॲड बघितली आणि मी तो सेमिनार अटेंड केला. सेमिनार अटेंड केल्यानंतर मला हे जाणवले की अगदी दिवसातून 2 ते 3 तास फक्त अबॅकसचे क्लासेस घेऊन यातून मी चांगल्या प्रकारचे उत्पन्न मिळवू शकते आणि त्याच्यामुळे मी सक्सेस अबॅकसची फ्रँचायझी घेण्याचा निर्णय घेतला. सध्या मला आता 1.5 वर्ष झाले आहे फ्रँचायझी घेऊन. तर पहिल्या 6 महिन्यातच माझे 100 ॲडमिशन्स हे पूर्ण झाले. त्याच्या पुढेही ॲडमिशन चालूच ठेवले. तर माझे आत्ता सध्या 150 ॲडमिशन्स पूर्ण आहेत मुलांचे. 4 बॅचेसमध्ये मी हे मुलांचे क्लासेस घेते. 100 ॲडमिशन्स पूर्ण झाले, त्याबद्दल मला सक्सेस अबॅकसकडून शतकवीर सन्मानसुद्धा मिळालेला आहे. खरोखरच सक्सेस अबॅकस ही एक महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट इन्स्टिट्यूट आहे, कारण फ्रँचायझी घेतल्यापासून तुमचे मुलांचे ॲडमिशन्स कंप्लीट होईपर्यंत, अगदी लीड प्रोव्हाइड करण्यापर्यंत इन्स्टिट्यूट तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करते. त्याचबरोबर एक सक्सेसफुल फ्रँचायझी चालवण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या आहेत त्या सर्व गोष्टी आम्हाला सक्सेस अबॅकसकडून प्रोव्हाइड केल्या जातात, जसे की teacher training, business development training आणि सेल्स अँड मार्केटिंग ट्रेनिंग. यामुळे आमचा आत्मविश्वास खूप चांगल्या प्रकारे वाढतो आणि अजून चांगल्या प्रकारे ॲडमिशन्स आम्ही करू शकतो. तर इतर महिलांना सुद्धा मला हे सांगावेसे वाटते की जर तुम्हाला कमीत कमी वेळेत घर सांभाळून, तुमचे मुलं सांभाळून जर तुम्हाला काहीतरी करण्याची इच्छा असेल, तुमचा शिक्षणाचा उपयोग व्हावा असं जर वाटत असेल तर तुम्ही सक्सेस अबॅकसची फ्रँचायझी जरूर घ्या. सक्सेस अबॅकसचा फ्री वेबिनार जॉईन करण्यासाठी खालील दिलेल्या लिंकवर क्लिक करा.